ऐकावं,
सध्या WH न्यूजची टीम जी आहे ती वर्ध्यामध्ये आहे आणि Wardha Loksabha मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती 19 तारखेला आहे. मी सध्या जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे उमेदवार आहे अमर काळे त्यांच्या प्रचारार्थ खास करून शिवसैनिकांनी या ठिकाणी सभा घेतलेली आहे. आपण बघू शकता मोठ्या संख्येत जे आहे शिवसैनिक या सभेला उपस्थित आलेले आहे आणि अमर काळे यांचा प्रचार मोठ्या जोमाने जे आहे शिवसैनिक करताना या ठिकाणी वर्धा लोकसभेमध्ये आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकता हे जे हजारोच्या संख्येने जे कार्यकर्ते आले आहेत ते या सभेमध्ये आलेले आहेत आणि त्यांचा एकच ध्यास आहे की अमर काळे यांना निवडून देण्यासाठी आता Wardha Loksabha मतदारसंघामध्ये जे आहे शिवसैनिक जे आहे सरसावलेले आहे आणि या ठिकाणी त्यांनी चक्क एक अशी जाहीर सभा सुद्धा घेतलेली आहे आणि ही सभा खास करून शिवसेनेची जाहीर सभा आहे. आपण बघतो आहे की ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, पण मात्र हे जी प्रतिष्ठेची जी सीट जे झालेली आहे ते शिवसेनेने सुद्धा कुठंतरी घेतलेली आहे ही सीट आम्ही बघू शकतो. कारण विशेष शिवसेनेची जी ही सभा खूप अशी महत्त्वाची आहे, कारण आपण बघू शकता या वर्धामधून मी ही तुम्हाला दृश्य दाखवत आहो. विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी सभा घ्यायला पाहिजे, सभा त्यांच्या पण सुरू आहे, काँग्रेस च्या सुद्धा, पण विशेष करून शिवसैनिकांनी सभा घेणे ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजेच वर्धा जिल्ह्यामधील जे शिवसैनिक आहेत ते जे आहे अमर काळे यांच्या प्रचारासाठी समोर येताना आपल्याला दिसत आहे. काही शिवसैनिकांसोबत सुद्धा आपण बोलूया. उभे व्हा, थोडे उभे व्हाल तर चांगलं राहील. आपण काही शिवसैनिकांसोबत बोलूया या ठिकाणी. काय सांगाल दादा, विशेष करून अमर काळेच्या प्रचारार्थ हे शिवसेनेनं सभा घेतली आहे, हे एक विशेष वाटतंय. म्हणजे काय शिवसैनिक एकदम प्रचारासाठी बाहेर निघाले घराच्या बाहेर?
याचं कारण एकच आहे का शेतकऱ्याची आत्महत्या.
दिली होती शेतकऱ्यांसाठी.
आज तुम्ही कर्जमाफी ह्या जे आश्वासन दिले आजपर्यंत एक पण आश्वासन यांना पूर्ण केलं नाही. आज बेरोजगारी वाढलेली आहे, शाळा बंद होत आहे, विमानतळ विकत आहे, रेल्वे विकत आहे. मग यांना द्यावून आपण काय करायचं आता सांगा? आपले मुलं बाहेर कसं शिकवायचं? इंग्लिश शाळेमध्ये 10,000 फी आहे, उद्या 20,000 फी होणार. याच्यात काही शंका नाही. हे तुम्हाला माहित आहे, मला माहित, जनतेला माहित आहे. हे सरकार देश विकल्याशिवाय राहणार
ते पण केला नाही. उत्पन्न दुप्पट
तडस साहेब म्हणतात की मी हॅट्रिक करणार आणि 2 लाख मतांनी विजयी होणार.
आणि
तडस साहेब कोण्या हिशोबाने झाले? त्यांचं एखादी काम, एक तरी काम जिल्ह्यामध्ये एक पूल नाही करू शकले.
यांनी गॅरंटी दिली होती की महागाई खूप वाढली आहे,
बोर्डाचे ते मेंबर आहे, 5 वर्ष झाले रेल्वे बोर्डाचे, एक पूल नाही करू शकले.
गॅसचे भाव त्यावेळेस 400 रुपये होते, कमी करतो बोलले होते की नाही
शिंदीचा प्रकल्प तसा पडलेला आहे, वर्धेचा प्रकल्प पडला आहे, पुलगावचा पडला आहे, त्याने एक काम पण नाही केलं.
मोदी साहेब, बोलले होते की नाही? आता काय भाव आहे?
कोणी हटले कोणी नाही, दावा नाही,
काम केल्याचा दावा सुद्धा ते करत आहे.
वाढवले, 2.5 पट वाढले.
फक्त त्यांचे उद्घाटन आहे, 2000 उद्घाटन आहे, नारे फोडलेले आहे, पण त्यांना एकही काम नाही केलं नाही, एक रोड पण केला नाही.
आपण सर्व पाहतो, आपण शेतकरी कापूस उत्पादक आहोत.
काय वाटते यावेळेस म्हणजे वर्धा लोकसभा मतदारसंघाची पोझिशन?
तुरीचं तुरी आपण पिकवल्या, मोझांबिक वरून आयात केल्या.
लोक अमर काळे हे कमीत कमी 4 लाखांनी आले पाहिजे.
आमचं शेतकऱ्याचं पीक आलं की मोझांबिक वरून आयात करतात.
2.5 आले तर तडस साहेब हे 5-4 लाखांनी आले पाहिजे, याच्यात काही शंका नाही.
आणि जे अदानीची कंपनी आहे, फॉर्च्युनर कंपनी, ज्या फॉर्च्युनर या
त्यासाठी पूर्ण शिवसैनिक कामाला लागले आहे.
शिवसैनिक लागले आहे, राष्ट्रवादीला आहे, काँग्रेसला आहे, BSP सुद्धा लागले, वंचित पण लागली आहे.
सोयाबीन तेलाची कंपनी आहे, त्याला त्यांच्या मनाने भाव ठरवून ते आयात करतात.
पण वंचितचा तो उमेदवार आहे ते कसे काय?
आमच्या सोयाबीनला जंगलामध्ये 4000 भाव होता, आजही 4,000-4,500 भाव आहे.
उमेदवार काहीच नाही, नावासाठी उमेदवार आहे, पण व्होटिंग पूर्ण अमर काळेंनाच मिळणार आहे.
सोन्याचा भाव त्यावेळेस 30,000 होता, आज 75,000 आहे.
अमर काळे साहेबांचं चिन्ह हे तुतारी आहे, नवीन चिन्ह आहे, पण घराघरात पोचा.
2.5 पट वाढू शकते, पण शेतकऱ्याचे 100 रुपये वाढू देत नाही. ज्यावेळेस आमचं सोयाबीन निघालं तर याने अनेक देशातून सोयाबीन आयात केलं, सोयाबीन तेल आयात केलं, आमच्या शेतकऱ्याला मारलं.
नाही, आम्ही पोहोचवलेलं आहे, आम्ही शिवसैनिकांनी घराघरामध्ये चिन्ह पोहोचवलेलं आहे, याच्यात काही शंका नाही. हर म्हाताऱ्या माणसाला पण माहीत आहे की चिन्ह आपल्यापर्यंत पोहोचलं आहे, याच्यात काही शंका नाही.
मारलं की नाही? पक्षप्रमुख उद्धवजी ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस 11-12,000 कापसाला भाव होता.
आम्ही पूर्ण गोष्ट केलेली आहे.
निश्चितच जे महत्वाची गोष्ट आहे की जे अमर काळे यांचं जे चिन्ह आहे ते जे आहे शिवसैनिकांनी घराघरापर्यंत पोहोचवल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आपल्या वाढी झालं असतं पाहिजे. आता मध्ये मध्ये पुन्हा खताचे भाव, बियाण्याचे भाव सर्व वाढले असताना सुद्धा कापूस यांनी आवक मोठी परदेशामधून आयात केली.
आणि एकंदरीतच जे सभा जी बघितली की ही सगळी या सभेमध्ये शिवसैनिक आपल्याला दिसून येत आहे.
गेल्या वर्षी आमच्या शेतकऱ्याला कोणी मारत असेल,
नक्कीच सगळे जय भवानीचे उभे व्हा ना थोडे, मग उभे व्हा, उभे उभे व्हा, उभे उभे व्हा.
देशाचा पंतप्रधान माझ्या आयुष्यात एखादाही फुटाळा माणूस पाहिला नाही.
कोण्या गावून आले?
आम्ही चिंचाळ्यावरून आलो.
इतका खोटारडा पंतप्रधान माझ्या आयुष्यात पाहिला नाही.
चिंचाळ्यावरून आले. शिवसैनिक आहेत तुम्ही?
आम्ही पहिलेपासूनच शिवसैनिक आहोत.
म्हणून आपण सर्वांनी येणारा काळ कठीण आहे.
क्या बात.
आमच्या गावात स्थापना आम्हीच केली.
यांनी शिवसेना फोडली, पक्षप्रमुखाला त्रास दिला,
तुम्हीच काय नाव आहे तुमचं?
दिनेश इरपाते. दिनेश इरपाते.
आमदार खासदार फोडले, खोके खोके वाढवले.
दिनेश शिरपाते. ST समाजामध्ये काय शिवसेनेचा आणि एकंदरीत अमर काळेचा काय हे आहे?
ज्या शरद पवारांनी राष्ट्रवादी उभी केली त्यांची राष्ट्रवादी फोडली.
तुम्ही ST मधून येता.
आमच्या इथं सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ना अमर काळ्याविषयी त्यांनी तर सगळ्यात जास्त आपुलकी आहे यावेळेस.
आणि अशा परिस्थितीमध्ये आमदार खासदार गेले, परंतु ज्यांना
अच्छा.
हो.
घडवणारी मंडळी आहे, काँग्रेसची असेल, शिवसेनेची असेल, राष्ट्रवादीची असेल, ती मंडळी आजही बदल्याच्या भूमिकेत वाट पाहत आहे.
आणि मोदीविषयी जे समजा आता विरोधी भावना निर्माण झाली, तर हे सगळ्यात जास्त म्हणजे ना आता त्याच्यावाल्या विरोधात म्हणजे म्हणजे बरेचसे प्रश्न आहे निर्माण होण्यामागं.
आम्ही वाट पाहिली कालपर्यंत आणि इतके विक्रमी मतदान केलं आमच्या भागामध्ये की त्या उमेदवार जे आहेत त्यांना तर
जसं रोजगारीचा प्रश्न, जसं आपल्या शेतकऱ्याचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे.
तुम्ही पण शेतकरी आहे?
सळो की पळो करून सोडलं. आणि निश्चित निर्विवाद सत्य आहे की प्रतिभा धानोरकर
आम्ही शेतकरी म्हणजे शेतकरी म्हणजे शेतमजूर, असं आपले 2 एकर शेत आहे, असं काही
काय
त्या
शेती आहे ना.
वाटते आता शेतमजुराच्या मजुऱ्या वाढल्या?
चंद्रपूर आर्णी लोकसभेमधून निवडून येणार आहे. आणि तुम्हाला एक सांगतो की माझ्या जातीचे उमेदवार सुद्धा मुनगंटीवार, परंतु एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून अहोरात्र लढलो.
शेतमजुराच्या मजुऱ्या त्या प्रमाणात नाही वाढल्या जेवढा समजा खर्च म्हणजे आमदनी तयार होते त्याच्यापेक्षा कमीच समजा आपल्याला कणी तर हे भेटते, म्हणजे महागाई जास्त आहे त्या प्रमाणात कणी तर आमच्यापाशी कणी म्हणजे काहीच उरत नाही.
मलाच वाटलं होतं की सागरताई बोलणार नाही, ते बोलता इकडे आवाज बसला होता. 15 दिवस सतत 10-12 गावच्या सभा कार्यक्रम घेत फिरलो होतो आणि त्या ठिकाणी चांगला परिश्रम घेतला.
पण तडस साहेबांचा पण एक नंबर प्रचार चालू आहे आणि त्याचा दावा करत आहे का निवडूनच येतो म्हणून.
आता तुमची वेळ आली, 26 तारीख तुमची वेळ आहे.
हो ना, हे बरोबर आहे ना. ते कारण त्याच्यावर प्रचार करणारच ना, का प्रत्येकालाच वाटते ना का बा मी दावा करण नाही तर ते निवडून पडतो बा म्हणून, तर मग असं कसं होईल?
26 तारखेला कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. हा
नाही, पण तुम्ही शिवसैनिक आहे, तुम्ही अमर काळेसाठी प्रचार करू राहिले का घरी घरी जाऊन?
हो, आम्ही काही तर आमच्यापाशी स्पेशलच गाडी आहे, आम्ही काही स्वतःहूनच प्रचार करतो.
हा. काय म्हणते मग सध्याची पोझिशन आता सध्याची?
परिस्थिती काही तर आम्ही ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी आम्हाला काही प्रतिसाद चांगला मिळत आहे.
अच्छा, चांगला प्रतिसाद म्हणजे गावाखेड्या वगैरे?
चांगला हो, गावात खेड्यात चांगल्या ठिकाणी आम्हाला चांगला
काय काय लोकांना काय सांगता तुम्ही, जसं प्रचाराला जाता तुम्ही तर तुम्ही लोकांना काय सांगता?
जसे समजा आता यावेळेसचे समजा स्थानिक प्रश्न आहे, म्हणजे किंवा समजा काही आपल्या जागतिक आपल्या भारतातले प्रश्न आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न काही तर आम्ही घेऊन समजा लोकांच्या समोर जातो, त्यावेळेस आम्हाला लोकांना काही तर म्हणजे प्रतिसाद चांगला देते.
नक्कीच आपण बघू शकता हे जे आहे शिवसैनिक आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे उमेदवार आहेत अमर काळे, ते त्यांच्या प्रचारासाठी खास करून शिवसैनिकांनी या वर्धामध्ये सभा घेतली. कुठलं हॉल आहे?
कोणतं?
लॉन कोणता आहे? लॉन ना?
हे महात्मा गांधी.
महात्मा गांधी लॉन मध्ये ही सभा होत आहे आणि अमर काळे यांच्या प्रचारात जे आहे वर्धा जिल्ह्यातले जे शिवसैनिक आहे, शिवसैनिक म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहेत, ते मैदानात उतरले आहे आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की अमर काळे यांना आम्ही नक्कीच निवडून आणणार. काही युवक सुद्धा आहे आपल्यासोबत, युवकांची सुद्धा भूमिका खूप महत्वाची असते निवडणुकीमध्ये. काय सांगाल तुम्ही, युवक आहे आणि आज अमर काळेंच्या प्रचारार्थ खास करून शिवसेना मैदानात आहे?
हो, आहे ना. त्यावेळेला मोदी सरकार यायलाच नाही पाहिजे. हे जे महागाई वगैरे आहे, महागाईनं शेतकरी, गरीब मजूर हे सगळे हे झालेले आहे. त्यामुळं आणि आपले खासदार साहेब
हा हा
यांचं काही तितकं आमच्या क्षेत्रामध्ये काही हे आहे नाही.
पण खासदारांना दावा केला की 2 लाख मतांनी निवडून येतो.
नाही ना, तेव्हा आमचा सपोर्ट होता म्हणून आला.
अच्छा, तुम्ही तेव्हा म्हणजे खासदार साहेबांना तुम्ही मतदान केलं होतं का तेव्हा?
हो, तेव्हा केलं होतं ना.
जिल्ह्यातले असे किती शिवसैनिक आहे मग जिल्ह्यामध्ये?
तेव्हा शिवसेना बीजेपी युती होती. पूर्णच आहे ना.
म्हणजे जवळपास तुमचा अंदाज असेल का एवढे 50,000, 1 लाख, 2 लाख?
1.5 लाख आहे ना.
अच्छा, 1.5 लाख आहे. मागच्या निवडणुकीमध्ये 1.5 लाख शिवसैनिकांनी
केला, त्यापेक्षा जास्त केला, आम्ही प्रचार केला.
म्हणजे जसा तुम्ही आज
शिवसैनिकाच्या घरी कमीत कमी 10 व्यक्ती आहे.
म्हणजे जसा तुम्ही आज अमर काळेचा प्रचार करत आहात, त्याचप्रमाणे तुम्ही मागच्या वेळेस तडस साहेबांचा प्रचार
केला होता, तडस साहेबाचा केला होता.
पण तडस साहेब म्हणते की तिसऱ्यांदा माझी हॅट्रिक होणार.
पाहू ना, पाहू ना.
युवकांना काय आवाहन करणार तुम्ही आता? युवकांना काय आवाहन करणार तुम्ही?
युवकांना काय आव्हान म्हणजे युवकांना आव्हानच नाही आहे, म्हणजे आता अशी
तुम्ही काय करणार युवकांना? युवकांचे प्रश्न सुटले का? सरकारने सोडवले का?
नाही, नाही सोडवले.
हा. शिक्षणाच्या संदर्भात काय वाटते तुम्हाला?
नाही, शिक्षणाची नाही सोडवले. आणि उलट त्यांनी शाळेवर GST लावली, शिक्षणावर जे बुक वगैरे आहे त्यांच्यावर.
बुक वगैरे आहे.
आजपर्यंत मला वाटतं असं वाटते पूर्ण वर्ल्डमध्ये भारत देश हा एक असा देश आहे की ज्यांनी शिक्षणाच्या पुस्तकावर GST लावली 5%, बरोबर आहे.
यावेळी
शिक्षण तर सोडूनच द्या, माहितीच्या सामानावर जीएसटी आहे.
त्याच्यावरही आहे.
हा?
शौचालय जाताना जीएसटी आहे.
हा. हम्म.
म्हणून हे मोदी सरकार येणार नाही आणि आम्ही येऊ देणार नाही.
हा. अच्छा, काय वाटतं केंद्रात म्हणजे प्रधानमंत्री कोण होईल?
राहुल गांधी.
राहुल गांधी नक्की?
नक्की.
हे बघा, हे शिवसैनिक आहे आणि प्रधानमंत्री राहुल गांधी होणार असं एकच सांगत आहेत. महाविकास आघाडी आहे, इंडिया अलायन्स असल्यामुळे जे आहे उद्धव ठाकरे यांची शिवसेना जी आहे ते सध्या महाविकास आघाडीमध्ये आहे. आणि खास करून जे आहे वर्धा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 26 एप्रिलला होणार आहे आणि ते एप्रिल ती जी निवडणूक बिलकुल अटीतटीची निवडणूक समजल्या जाते, अस्तित्वाची निवडणूक समजल्या जाते. म्हणूनच आज शिवसैनिकांनी जो आहे या ठिकाणी मेळावा केलेला आहे आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी शिवसैनिक हजर आहे. युवकांच्या सुद्धा आपण भावना ऐकलेल्या आहे. काही या ठिकाणी आणखीनही कार्यकर्ते असतील, आपण बाबाजीकडून बोलून घेऊया, थोडं बाबाजीकडून बोलून घेऊया. काय म्हणता, कसं काय?
ठीक आहे.
ठीक आहे?
इकडे बोल.
नाही नाही, अरे बोला ना तुम्ही, इकडे बोला ना. अरे मला तुमच्यासोबत बोलायचं आहे.
अरे वा. हो.
नेते लोक नेहमी बोलतात, नेते नेहमी बोलते ना,
हो. हो, माझं नेहमीच बोलते ते.
तुमच्यासारखे बोलते का कधी टीव्हीवर?
नाही.
नाही ना?
नाही.
गावची हालचाल काय म्हणते? कोण्या गावची आहे?
अंतरगाव.
अंतरगावची.
हो.
गावच्या हालचाल काय म्हणते गावचे?
गावची ठीक आहे हालचाल. हो.
लोक काय म्हणते गावचे यावर्षी?
या वर्षी आता अमर भाऊकडेच ते लोक.
अमर भाऊचं चिन्ह काय आहे?
हा.
अमर भाऊचं चिन्ह काय आहे?
तू तरी गाजवणारा माणूस.
तुतारी. गावात पोहोचवली काय घराघरात?
हो हो, घराघरात पोहोचवली ना.
हा? हा?
हो. काय म्हणता?
एक नंबरच बटन आहे म्हणते अमर भाऊचं.
ते तेवढं माहित नाही, पण आता समजा ना, आता मशीनवर का एक नंबरवर आहे का दोन नंबरवर आहे, तर पण आपला चिन्ह पाहूनच मतदान करावं लागेल ना.
तुम्ही शिवसेनेचीच आहे का?
हो.
किती वर्षापासून आहे?
आता 10 वर्ष झाले.
10 वर्षापासून?
हो.
तुम्ही कोण नाही गेले शिंदेमध्ये?
कशाला?
हा?
आपले सगळे गेले, पण आपल्याला जायचं नाही ना.
सगळे मोठे मोठे तर गेले.
<laughs> आपण एक हो, ते गेले असेल ना ते.
40 आमदार गेले ना.
हो.
तुम्ही कट्टर शिवसैनिक आहे.
कट्टर शिवसैनिक.
खरं बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिक.
हो.
बरं, तुम्ही एक सांगा मला आता, शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी आहे.
काय प्रश्न आहे शेतकऱ्याचे?
शेतकऱ्याचे आपलं आपलं कापूस भावाला मारतात, त्यांनी आता ते भाषण दिलं आता ते आपल्याला योग्य वाटलं तर त्याचं खरं आहे ना भाषण त्यांनी दिलं ते.
मोदी जे भाषण करतात तर ते खरंच राहते ना?
नाही, ते कुठं खरं राहते काय, अरे खोटीच राहते ते भाषण.
प्रधानमंत्री आणि देशाचे.
हो, असेल ना प्रधानमंत्री, पण ते आपल्या सत्तेसाठी ते काय काहीतरी बोलणारच आहे खरे खोटे यासाठी.
2014 तर ऐकलं होतं ना तुम्ही?
हो.
2014ला तुम्ही ऐकलं?
हो, ऐकलं होतं का भावा देऊ बाबा जे करून म्हणजे काहीच नाही.
पण तेव्हापासून काही दिलंच नाही.
काहीच दिलंच नाही, उलट कमी होत चालले भाव पाहिजे लागत.
शेतकऱ्याला भाव नाही भेटत.
नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटणार आहे. हे खरं महत्वाचं आहे.
भाव पाहिजे.
भाव पाहिजे ना. त्यांचा रासायनिक खत, औषधे त्याची.
तडस साहेब म्हणाले की मी 2 लाख मताने निवडून येतो म्हणते.
असं त्यांना भरोसा त्याची.
तिसऱ्यांदा निवडून येतो.
हो, दोन मिळाले, पण आता नाही येत या वेळेला.
नक्की गॅरंटी?
हो.
गॅरंटी सांगू राहिले हा?
हो. हो.
अमर भाऊची गॅरंटी?
अमर भाऊची गॅरंटी आहे, अमर भाऊची गॅरंटी.
मोदीची गॅरंटी.
हो, आमच्या भागातून तर आम्ही तर अमर भाऊलाच देणार आहे. सगळ्याच लोकांचा कौलच तसा आहे.
अच्छा, म्हणजे वर्धा जिल्ह्यातलं पूर्ण लोकसभा मतदारसंघातला कौल आहे.
हो.
तुम्ही किती गावात फिरले?
मी आता 10-12 गावात फिरलो, आमच्या सेलू तहसीलमध्ये.
सतत प्रचार करू राहिले तुम्ही?
हो.
म्हणजे निश्चयच केला अमर भाऊ निवडून.
हो हो, द्या. हो, आताच प्रचार चालू आहे माझावाला.
हो काय?
हो.
तर बघू शकता तुम्ही, हे वयोवृद्ध सुद्धा आहे आणि अनेक वर्षापासून ते शिवसैनिक सुद्धा आहे आणि आज ते वर्धेमध्ये सभेसाठी आले, आपल्या गावामध्ये आले आणि 10-12 गावामध्ये त्यांनी प्रचार पण केला आहे. शेतकरी सुद्धा आहे आणि शेतकऱ्यांच्या अनेक समस्या असल्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी नाराज दिसत आहे. काही मागच्या वेळेस त्यांनी सुद्धा, तुम्ही बीजेपीला मतदान केलं तर मागच्या वेळेस?
नाही.
नाही, नाही, पण युतीमध्ये होते ना 2000?
हो हो तर ते त्यावेळेस युतीमध्ये होतलं ना आता.
आहे ना?
हो.
तेव्हा ते निवडून आले.
हो.
यावर्षी?
यावर्षी कसं?
यावर्षी कसं काय म्हणताय, पण नक्कीच कुठंतरी जो आहे जो महाविकास आघाडीचे जे तीनही पक्ष एकत्र आलेले आहे, त्यामुळे कुठंतरी या वर्धा लोकसभेमध्ये फरक पडताना या ठिकाणी दिसत आहे आणि लोकांच्या सुद्धा मागण्या आहे, शेतकऱ्यांच्या मागण्या आहे, त्या सुद्धा पूर्ण झाल्या नाही असं एकंदरीत शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पिकाला भाव मिळत नाही असं तर त्यांचं सुद्धा म्हणणं आहे. पण आता नक्कीच 26 तारखेला जे आहे निवडणूक आहे आणि 26 तारखेला निवडणुकीसाठी नक्कीच तुम्ही घराच्या बाहेर पडा आणि प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावा, कारण खूप महत्त्वाचं आहे. हे मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि कोणाच्याही आमिषाला बळी न पडता जो आपल्याला योग्य उमेदवार वाटेल तुम्ही त्या उमेदवाराला निवडून द्या. ज्या तुम्हाला वाटत असेल का हा उमेदवार आपलं काम करू शकते त्यांनाच तुम्ही निवडून द्या. पण एकंदरीत जे वर्धेमध्ये जे आहे, जे शिवसैनिक आहे वर्धेमधले, ते मात्र अमर शरदराव काळे यांच्या प्रचारार्थ एकदम दमानं लागलेली आहे. या ठिकाणी मोठी सभा सुद्धा झालेली आहे. तर नक्कीच 4 जूनला काय रिझल्ट येतो याची सुद्धा आपण वाट बघूया. तोपर्यंत बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.
आणि आता तुम्हाला.